नेहमीच म्हणायचे की एक दिवस माझा मुलगा या देशाचा सरन्यायाधीश होईल. परंतु ते पाहायला मी राहणार नाही. आणि 2015 मध्ये ते गेले. आज त्यांची अनुपस्थिती प्रकर्षाने जाणवते. पण मला आनंद आहे की आज माझी आई हा प्रसंग पाहण्यासाठी आणि आशीर्वाद देण्यासाठी उभी आहे. मोठ्या मोठ्या मॅटर्समध्ये प्रसंग आला, परंतु वकील म्हणून मी माझ्या दृष्टीने जर सर्वात महत्वाचं जर कुठलं एक कार्य करता आलं असेल मला, तर ते म्हणजे मगाशीच मला मी ज्यावेळेला येत होतो तर माझं ते ऑक्सफर्डमधलं कुणीतरी भाषण वाचलं की judicial activism is bound to stay and it is necessary for upholding the Constitution and upholding the rights of the citizens. परंतु ॲट the same time या विचाराचा नेहमीच आलेला आहे की भारतीय राज्यघटनेने आपल्या ज्या तिन्ही विंग्स आहेत, मग ती लेजिस्लेचर असो, एक्झिक्युटिव्ह असो, ज्युडिशरी असो, याच्या मर्यादा आखून दिलेल्या आहेत. कायदे करायचं काम कायदे मंडळाचं आहे, मग ती पार्लमेंट असो की विविध राज्यांच्या विधान मंडळ असो. राज्यघटनेनुसार आणि कायद्यानुसार काम करणं हे एक्झिक्युटिव्हला अपेक्षित असते. आणि जेव्हा कुठले कायदे हे आपल्या पार्लमेंटचे किंवा विधिमंडळाचे अधिकार आहेत त्या अधिकाराच्या बाहेर जाऊन केलेले असतात किंवा कॉन्स्टिट्युशनल प्रिन्सिपल जे आहेत त्या प्रिन्सिपल्सला भेद देणारे असतात, त्यावेळेला ज्युडिशरी स्टेप इन करू शकते. परंतु प्रत्येक बाबीमध्ये ज्युडिशरीने एक्झिक्युटिव्ह आणि लेजिस्लेटिव्ह फील्डमध्ये जर घुसायचा प्रयत्न केला तर मी नेहमीच म्हणत असतो की though judicial activism is bound to stay, it should not be permitted to be converted into judicial adventurism and judicial terrorism. आणि त्यावेळेला मी गव्हर्नमेंट प्लीडर होतो, वाटते 2001चा वगैरे कालखंड असेल, आणि जुलैचा वगैरे महिना होता. नागपूर खंडपीठाने ऑर्डर दिली की नागपुरातल्या सगळ्या झोपडपट्ट्या 8 दिवसामध्ये निर्दस्त करण्यात याव्या. नाव घेणार नाही मी बहीणचं.